नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 2 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 154. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी उज्वला जाधव यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे. सुखाची नको स्वप्नमाला मला, सुखाची नको स्वप्नमाला मला, हवे दुःख सारे उशाला मला. किती गोडवे रोज गाऊ तुझे, नको वाटतो बोलबाला मला. जमाना कचोरी वडापावचा, मिळेना कुठे दूध काला मला. विसरले तुझे गीत ओठातले, विसरले तुझे गीत ओठातले, नव्याने हवी गीतमाला मला. विखारी तुझे शब्द होते किती, कसा घातला खोल घाला मला. सुखाची नको स्वप्नमाला मला, हवे दुःख सारे उशाला मला. उज्ज्वलाताईंची ही छोटीशी गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आज रजा घेते. धन्यवाद.